नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज मी तुमच्यासोबत बिग बॉस मराठी सीझन पाचमधील कलाकारांचे खरे वय शेअर करणार आहे. वर्षा उसगावकर यांचे वय आहे छप्पन्न. निखिल दामले याचे वय आहे एकतीस. अंकिता वालावलकर हिचे वय आहे एकोणतीस. योगिता चव्हाण हिचे वय आहे तीस. जान्हवी किल्लेकर हिचे वय आहे सव्वीस. अभिजित सावंत याचे वय आहे बेचाळीस. निकी तांबोळी हिचे वय आहे सत्तावीस. वैभव चव्हाण याचे वय आहे एकतीस. अरबाज पटेल याचे वय आहे पंचवीस. आर्या जाधव हिचे वय आहे तेवीस. घनश्याम दरवडे यांचे वय आहे चोपन्न. पंढरीनाथ कांबळे यांचे वय आहे चोपन्न. धनंजय पोवार यांचे वय आहे सत्तेचाळीस. पुरुषोत्तम दादा पाटील यांचे वय आहे अडतीस. सूरज चव्हाण याचे वय आहे चोवीस.